त्यांनी बोलले.
हो हो.
काल जे तुम्ही स्टेटमेंट दिलं होतं त्याला धरूनच कुठेतरी त्यांची प्रतिक्रिया येताना वाटते. कसं बघता?
काल मी मुळात स्टेटमेंट जे दिलं की RSSचे जे पथसंचलन चालतं राज्यामध्ये, त्याच्यावर बंदी घालण्यात यावी, मी अशी मागणी केली. मुळात ही मागणी करण्याचं उद्दिष्ट म्हणजे की छत्रपती संभाजीनगर येथे एका 7-8 आंबेडकरी कार्यकर्त्यांवर त्यांनी गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल केलेत. का तर ते RSSचे काही स्वयंसेवक त्या ठिकाणी एका कॉलेजच्या परिसरामध्ये नोंदणी करत होते संघटनेच्या सदस्याची, आणि या ठिकाणी आंबेडकरी कार्यकर्ते जाऊन त्यांना सांगितलं की नोंदणी करू नका, कारण तुम्ही तुमची स्वतःची संघटना नोंदणी नाही, असं आंबेडकरी कार्यकर्त्याचं मत होतं. परंतु आंबेडकरी कार्यकर्त्यांवर गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल केले. आज त्यासाठी वंचित बहुजन आघाडीचा आणि इतर आंबेडकरी संघटनेचा मोर्चा आहे. या मोर्चाला माझा पूर्णपणे रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया खरात पक्षातर्फे मी जाहीर पाठिंबा दिलेला आहे. माझे तिथले स्थानिक कार्यकर्ते या मोर्चामध्ये सामील देखील झालेले आहेत. परंतु हा मोर्चा काढण्याचं उद्दिष्ट म्हणजे की ज्यांची नोंदणी नाही ते रोडला बसून विनाकारण नोंदणी करताना सदस्यांची दिसतात. उलट माझी मागणी आहे की जे जे RSSचे कार्यकर्ते त्या कॉलेजच्या परिसरामध्ये नोंदणी करत होते स्वयंसेवकाची, RSSच्या सदस्याची, त्यांच्याकडनं गुन्हे दाखल झाले आणि ज्यांनी नोंदणी करू नका सांगितलं त्यांच्याच उलट गुन्हे दाखल. हा कुठला नाही आहे महाराष्ट्र राज्यामध्ये? हे महाराष्ट्र राज्य नेमकं कुठलं आहे?
बावनकुळे सांगतायत की बंदीची मागणी करणारेच राष्ट्रद्रोही.
आणि बावनकुळे साहेबांनी जे स्टेटमेंट दिलेलं आहे की बंदीची जे मागणी करतील ते राष्ट्रद्रोही आहेत, म्हणजे ही हास्यास्पद मागणी आहे. मुळात बावनकुळे साहेबांना RSSचा अभ्यास नाही. RSS ही एक संस्था आहे आणि याचं विविध संघटना आहे, जशी भारतीय जनता पार्टी. आणि याच भारतीय जनता पार्टीने, मी बावनकुळेंना सांगतो, याच भारतीय जनता पार्टीने OBC आरक्षणाला, मंडल आयोगाला विरोध केलेला आहे. आणि मंडल आयोग म्हणजे OBC साठी आरक्षण, याला विरोध करून कमंडल यात्रा भारतामध्ये काढली होती. तरी सुद्धा बावनकुळे साहेब RSS ची बाजू घेतात, आश्चर्य वाटते. आणि RSSचा जर इतिहास पाहिला तर पूर्ण काळाकुट्ट इतिहास आहे. 52 वर्षे त्यांनी तिरंगा झेंडा त्यांच्या स्वतःच्या मुख्य कार्यालयामध्ये नागपूरमध्ये फडकवला नाही. याचं उत्तर बावनकुळेंनी द्यावं ना. हा, अरे आम्ही तर संविधान निर्माता महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची लेकरं आहोत. आम्ही भारताचे आम आम आणि अशा लोकांना तुम्ही चुकीच्या म्हणजे चुकीचं बोलता. राष्ट्रद्रोही कुणाला म्हणता? राष्ट्रद्रोही जे झेंडा लावत नाही ते राष्ट्रद्रोही का जे बाबासाहेबांची मुलं आहेत ते राष्ट्रद्रोही? ह्याचा बावनकुळेंनी पूर्णपणे अभ्यास करावा. आणि बावनकुळेंनी पुढे जाऊन एकच सांगतो फक्त की बावनकुळे साहेब, RSSचा व्यवस्थित तुम्हीच अभ्यास करा. नुसता झेंडा नाही तर आज तुम्ही ज्या देशामध्ये RSSचे स्वयंसेवक काळी टोपी घालून फिरतात देशामध्ये, कुणाचा निषेध करता हो तुम्ही या देशामध्ये? माझा प्रश्न आहे, काळी टोपी घालून कुणाचा निषेध करता? याचं उत्तर द्यावं बावनकुळेंनी, हे माझं स्पष्ट मत आहे.
राज्यामध्ये महिला देखील सुरक्षित नाही. आज सातारा जिल्ह्याचे फलटण तालुक्यामध्ये डॉक्टरांनी सुसाईड नोट लिहून आत्महत्या केली. तर काय वाटतं एकंदरीत?
सकाळीच हे आम्ही चॅनलवर ही बातमी पाहिली. अत्यंत निषेधार्थ बातमी आहे. महाराष्ट्र राज्यामध्ये सतत अत्यंत चुकीच्या हे सरकार आल्यापासून, महायुती सरकार असून विचित्र घटना घडतात आहे. मध्यंतरी जर पाहिलं बीडमध्ये संतोष देशमुख हत्या प्रकरण, नंतर सोमनाथ सूर्यवंशी पोलीस कस्टडीमध्ये असताना हत्या प्रकरण म्हणजे मृत्यू प्रकरण झाले, सगळ्यांना माहीत आहे. राज्यामध्ये विविध घटना घडतात. मंगेशकर हॉस्पिटलमध्ये भिसे मुलीचा जीव गेला, ऍडमिशन मिळालं नाही म्हणून विविध घटना घडताना आता सुद्धा जर डॉक्टरांची ही परिस्थिती असेल की डॉक्टरवर बलात्कार करणारे कोण आता टीव्हीच्या माध्यमातून समजते, ही फार गंभीर बाब आहे. माननीय मुख्यमंत्री साहेब लक्ष द्यावं आणि नुसतं लक्ष नाही द्यावं तरी हे जे कोणी केले यांच्यावर मकोका अंतर्गत कारवाई होईल, ही माझी स्पष्ट मागणी आहे आणि आपण ती तुमच्या माध्यमातून सांगत आहे. धन्यवाद.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Parivartan 24 news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.